नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून नवीन विदेशी कलरफुल आंब्यामधील ही निळ्या कलरची प्रजाती, नाव IBN7. हिचं कॅरेक्टर आहेत की विदर्भातील उष्ण वातावरणात तयार होऊ शकतं, महाराष्ट्रात, भारतात कुठेही होऊ शकतंय. हा आंबा व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई युक्त आहेत. दुसरं, फळाचं वजन हे 1 किलो ते 1400 ग्रामपर्यंत येत आहेत. निळ्या कलरचा आंबा आहेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब, याला सुगंध आहेत आणि हा विदर्भातील वातावरणामध्ये आपल्या पुढे दाखवतो आहेत. याला सुद्धा फ्लॉवरिंग बर्ड्स स्टार्ट होत आहेत. आज दिनांक 30 डिसेंबर 2025ला मी माझ्या प्लांटवरून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न यासाठी करतो आहे की हे विदेशी प्रजाती, ज्याचं नाव IBN7, थोडं लेट येणारं, पण फळाचा कलर अतिशय अट्रॅक्टिव्ह निळ्या कलरचा आहे आणि आतून जो गर आहे हा पिवळा कलरचा येतोय आणि कव्हर हे निळ्या कलरचं येत आहेत. आपण बघू शकता मित्रांनो, आजच्या घडीला फ्लॉवरिंग बर्ड्स याला येण्यास सुरुवात झालेली आहे, पण हा लेट बिअरिंगमध्ये येतो आहे आणि त्याच्यामुळे आपण याची जेव्हा शूटिंग घेऊ ती ही लेट राहील थोडी, पण आपल्या पुढे दाखवतो आहेत की IBN7 अतिशय चविष्ट असणारा आणि ॲरोमा म्हणजे सुगंध असणारा हा आंबा आहे, जागतिक दर्जाचा आहे आणि हा विदेशी फळपिकांमधील IBN7. संपर्क साधा 7350287111. हा फॉर्म बघायचा असेल तर महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात आहेत. आपण अवश्य भेट द्या आणि आपण या आंब्याचा आस्वाद भविष्यात घ्यायचा असेल तर संपर्क साधा, भेटा आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून कलरफुल आंब्याची व्यावसायिक शेती करायची असेल तर क्रांती बायोटेकशी संपर्क साधा. धन्यवाद.